नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये दररोज वापरण्यासाठी अतिशय सुंदर आणि लाईट वेट असे सोन्याच्या कानातल्यांचे अतिशय सुंदर सुंदर डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. डेली यूजसाठी सध्या फॅशनमध्ये असलेले लेटेस्ट मॉडर्न इयरिंग्स घ्यायचे असेल तर तुम्ही अशा प्रकारचे हुप इयरिंग्स घेऊ शकता. सध्या हाय डिमांडिंग आहे ते म्हणजे हुप इयरिंग्स. ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला यू शेप, व्ही शेप अशा वेगवेगळ्या प्रकारामध्ये हे इयरिंग्स पाहायला मिळतात. जर तुम्हाला थोडे नाजूक आणि लाईट वेट इयरिंग्स हवे असेल तर तुम्ही असे फॅन्सी सुईधागा इयरिंग्स घेऊ शकता. खूपच सुंदर सुंदर आणि युनिक डिझाईन्स आहेत जे तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. डेली यूजसाठी जर तुम्ही साडी नेसत असाल तर साडीवरतीही असे इयरिंग्स खूपच क्लासी आणि स्मार्ट लुक देतात. तसेच ड्रेसवरतीही तुम्ही असे इयरिंग्स घालू शकता. असे सोन्यामध्ये जर तुम्ही इयरिंग्स बनवून घेणार असाल तर अडीच ते तीन ग्रॅम वजनामध्ये तुम्ही असे इयरिंग्स बनवून घेऊ शकता. सध्या असे लक्ष्मी टॉपसुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत किंवा अशा प्रकारचे फॅन्सी स्टड बनवून घेऊ शकता. जर तुम्हाला सुईधागामध्ये फॅन्सी डिझाईन्स हवा असेल तर अशा डिझाईन्समध्ये घेऊ शकता किंवा अशा प्रकारचे रँडम डिझाईन्स बनवून घेऊ शकता. खूपच सुंदर डिझाईन्स आहेत. जर तुम्हाला सिम्पल हवे असेल तर तुम्ही अशा प्रकारे यू शेप बाली बनवून घेऊ शकता किंवा अशा प्रकारे फॅन्सी डिझाईन्स बनवून घेतला तर खूपच छान दिसाल. आपले डेली यूजचे इयरिंग्स हे जितके लाईट वेट आणि फॅन्सी असतील तितका चेहरा आपला स्मार्ट दिसतो आणि आकर्षक दिसतो. अगदी गृहिणी असे इयरिंग्स घातल्यावर खूपच छान दिसतील. तसेच कॉलेज गोईंग गर्ल असो किंवा ऑफिस गोईंग वुमन असो, सगळ्यांनाच अतिशय सुंदर आणि स्मार्ट लुक देतील. खूप सुंदर सुंदर मी डिझाईन्स ह्या व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत. जर तुम्हाला सिम्पल गोल्डमध्ये नको असतील तर तुम्ही असे डायमंड स्टोन असलेले फॅन्सी आणि मॉडर्न लुक देणारे इयरिंग्स घेऊ शकता. हे दिसायलाही खूपच क्लासी आणि एलिगंट लुक देतात. असे डायमंड स्टोन असलेले इयरिंग्स टीचर्स असतील किंवा ऑफिस गोईंग वुमन असतील किंवा कॉलेज गोईंग गर्ल, त्यांना असे इयरिंग्स खूपच क्लासी व आकर्षक लुक देतात. जर तुम्हाला सुद्धा हे ब्युटिफुल डिझाईन्स आवडलेले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.